नमस्कार. आज 18 ऑगस्ट पाहुयात महाराष्ट्रातील हवामानाची सविस्तर माहिती. राज्यात मान्सून जोरदारपणे सक्रिय असून मागील 24 तासात राज्यातील मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरीसह अनेक जिल्ह्यांत कालपासून मध्यम ते मुसळधार पाऊस झाला आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांत पावसाचा जोर वाढला आहे. विशेषतः पुण्याच्या घाटमाथ्यावर अतिमुसळधार पाऊस झाला असून काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि बीड जिल्ह्यांत वादळी वाऱ्यासह पावसाच्या सरी कोसळल्या. विदर्भात नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली आणि भंडारा जिल्ह्यांत मुसळधार पाऊस झाला. दक्षिण विदर्भातील चंद्रपूर आणि यवतमाळमध्ये पूरस्थिती निर्माण झाली. तर उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस नोंदवला गेला. सध्या बंगालच्या उपसागरात पश्चिम मध्य आणि उत्तर पश्चिम भागात एक कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. हे क्षेत्र पुढील 24 तासांत अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. याचबरोबर मध्य भारतावर एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे, जो कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या पश्चिम आणि दक्षिण भागात जोरदार पावसाला कारणीभूत ठरतोय. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आणि मान्सूनच्या सक्रियतेमुळे कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात 18-19 ऑगस्ट दरम्यान जोरदार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातही पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या प्राथमिक अंदाजानुसार आज दिवसभरात राज्यातील कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग जिल्ह्यात अतिजोरदार तर रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात अतिवृष्टीची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यात मध्यम ते जोरदार तर पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील घाटमाथ्यावर अतिवृष्टी तर इतर भागात मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, नाशिक जिल्ह्यात मध्यम तर जळगाव जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर जिल्ह्यात जोरदार तर नांदेड, परभणी, हिंगोली, धाराशिव जिल्ह्यात मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मध्यम तर चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्यावी.